Sharad Pawar गट या पक्षामध्ये विलीन होणार, राज्याच्या राजकारणात खळबळ. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. शरद पवार गटाकडून मात्र याबाबतचा दुजोरा देण्यात आलेला नाही. राज्यसभा निवडणुकीच्या प्रक्रियेला राज्यात वेग आला आहे. राज्यसभा निवडणुकीबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांची मंगळवारी रात्री दोन तास बैठक झाली. या बैठकीत उमेदवारांबाबत चर्चा झाली. याच दरम्यान काँग्रेसच्या गटात जोरदार हालचाली घडताना दिसत आहेत. विशेष म्हणजे येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला राज्यसभेची निवडणूक आहे, तसेच लोकसभेची निवडणूक कधीही जाहीर होऊ शकते. त्यामुळे अशोक चव्हाण यांनी अशा प्रसंगी भाजपमध्ये जाणं हा काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जात आहे. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर काँग्रेसमध्ये अंतर्गत हालचाली वाढल्या आहे. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला यांनी महाराष्ट्रातील काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली. रमेश चेन्निथला यांनी मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटर येथे जाऊन शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीनंतर रमेश चेन्निथला यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी देखील आम्ही बातचीत केली. आम्ही लवकरात लवकर जागा वाटप निश्चित करू. तसेच महाविकास आघाडीच्या कार्यक्रमाबाबतही चर्चा झाली. शरद पवार यांच्यासोबत चांगली चर्चा घडून आली. जवळपास दोन तास चर्चा झाली. आम्ही विस्तारात चर्चा केली आहे. येत्या काळात महाविकास आघाडीचा कार्यक्रम सुरू होईल. आम्ही सर्व एकत्रितपणे काम करू, असे रमेश चेन्निथला म्हणाले.